नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इंडियन स्वीट डिश करणार आहोत, शेवयांची खीर. बघून घ्या, इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे. शेवया घेतल्या आहे गव्हाच्या, गव्हापासून तयार झालेल्या आहे बघा. अशा रेडीमेड मार्केटमध्ये मिळतात अशा शेवया गव्हापासून तयार झालेल्या, ह्या घ्यायच्या बारीक. चारोळी घेतली आहे एक टेबलस्पून, मनुके घेतले आहे वन टेबलस्पून, बदाम भिजून एक तास पाण्यात भिजवायचे, त्याचे साल काढून असे कट करून घेतलेले आहे बघा. आणि काजू पण एक तास पाण्यात भिजवून असे कट करून घ्यायचे. तूप, वेलची, साखर एवढ्या साहित्यात आपण इंडियन स्वीट डिश शेवयांची खीर ही रेसिपी बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅस पेटवून घ्यायचा, दूध गरम करायला ठेवायचं. दूध गरम होत असताना सारखं मध्ये मध्ये त्याला असं हलवायचं. दुधावर बिलकुल साय येऊ द्यायची नाही, साय आली नाही पाहिजे. दूध चांगलं उकळून घ्यायचं. तर आता आपण हे दूध असं मध्ये मध्ये असं हलवून उकळून घेऊया. साय बिलकुल येऊ द्यायची नाही दुधावर. हे बघा, दूध आपण छान उकळून घेतलेलं आहे, साय बिलकुल आलेली नाही दुधावर. तुम्ही पण असंच करा, साय येऊ द्यायची नाही दुधाला. एकदम दूध आपण दुसरी साईडला बारीक फ्लेमवर उकळू द्यायचं, बारीक फ्लेमवरच ठेवायचं, कमी गॅसवर. आणि इकडे आपण कढई तापायला ठेवायची. कढई तापली की दूध उकळत असताना साखर घालून घ्यायची. तुम्हाला जसं गोड हवं असेल तसं तुम्ही साखर घालू शकता, कमी जास्त. मला मीडियम आवडतं तर मी मीडियमच्या अंदाजे साखर घातली आहे. साखर घालून घ्यायची आणि दूध स्लो गॅसवर उकळू द्यायचं. आता इकडं गॅस, आता कढाई आपली तापलेली आहे, गॅस स्लो करून घ्यायचा. गॅसची फ्लेम स्लो करायची, थोडंसं तूप टाकायचं. आणि ह्या आपण ह्या बारीक शेवया घेतल्या आहे, ह्या कमी गॅसवर स्लो फ्लेमवर लालसर रंगाच्या होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे.
हे बघा, शेवया आपल्या छान खरपूस भाजलेल्या आहे. आता ह्या वाटीमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि थोड्या गार होऊ द्यायच्या साईडला. आणि हे काजू आपण थोडेसे भिजवून कट केलेले आहे, हे पण थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे फ्राय करून घ्यायचे. स्लो गॅसवरच होऊ द्यायचं हे, गॅसची फ्लेम वाढवायची नाही, स्लो गॅसवर हळूवार होऊ द्यायचं. हे काजू पण आता आपले गोल्डन ब्राऊन फ्राय झालेले आहे, हे पण आपण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. काजू, बदाम, चारोळे, मनुके हे खूप हेल्दी असतात ड्रायफ्रुट्स, याच्यामध्ये भरपूर विटॅमिन असतात. तर खीर दुधामध्ये पण खूप विटॅमिन असतात, खूप हेल्दी स्वीट डिश बनते ही. आता आपण हे बदाम मी कट केलेले आहे भिजवून, हे आपण आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत स्लो गॅसवरच करायचं. हवा असल्यास थोडंसं तूप थोडंसंच घालायचं, थोडं थोडं, आणि हे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. बदाम पण आपले आता गोल्डन ब्राऊन फ्राय झालेले आहे, हे पण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. बदाम पण खूप पौष्टिक असतात. सगळे साहित्य आपण पौष्टिक वापरलेले आहे, त्याच्यामुळे आपली शेवयाची खीर पण खूप पौष्टिक आहे. तर मुलांना आवर्जून खाऊ घाला. आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं, थोडंसं टाकून घ्यायचं. थोडंसं तूप टाकल्यानंतर हे मी मनुके घेतलेले आहे, सुका मनुका हा घालायचा आणि हा पण चांगला फ्राय करून घ्यायचा. हे चांगले फुगतात तूप घातल्यानंतर. कमी फ्लेमवरच, बारीक फ्लेमवरच हे सगळं फ्राय करून घ्यायचं. हे बघा, मनुके पण आपले ब्राऊन झालेले आहे, चांगले फुगलेले पण आहेत, टम्म काढून घेऊया. आणि आता आपले चारोळे पण असेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. लगेच झाले चारोळे पण काढून घेऊया.
दूध आपलं छान उकळलेलं आहे, साय बिलकुल आलेली नाही आहे आणि हे सर्व साहित्य पण छानपैकी गोल्डन ब्राऊन करून थंड झालेलं आहे. तर हे आपण आता दुधामध्ये एक एक ॲड करायचं, एक एक ॲड करत जायचं आणि हलवून घ्यायचं. हे बघा, शेवया बघा अंदाजानुसार घालायच्या, अगोदर थोड्या घालून घ्यायच्या, थोड्या बाकी ठेवायच्या. जर खीर तुम्हाला वाटलं पातळ झाली आहे तर तुम्ही अजून थोड्या खीर ॲड करू शकतात, पण मला वाटतं याच्यात होऊन जाईल. आणि शे ही आपण हिरवी विलायची टेचून घेतलेली आहे, पूड बनवून घेतलेली आहे, ही पण याच्यात टाकून घ्यायची आणि छान उकळी काढायची. स्लो गॅसवर दहा पंधरा मिनिटे चांगली उकळू द्यायची. मग तिला रंग पण छान येतो, घट्ट पण होते, टेस्ट पण छान लागते. हे रोज सिरप आहे, हे ऑप्शनल आहे. हे टाकल्यानंतर सुगंध पण छान येतो, टेस्ट पण छान येतो. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही टाकू शकता. दोन थेंब टाकायचे, मी टाकणार आहे दोन थेंब, जास्त नाही टाकायचं, बस दोन थेंब टाकायचे. याने रंग पण छान येतो, सुगंध पण छान येतो आणि टेस्ट पण छान येते. रोज सिरप टाकल्यानंतर एक दोन मिनिटं खीर आपली उकळू घ्यायची, उकळी काढून घ्यायची आणि सर्व करायची. हे बघा, खीर बाउलमध्ये सर्व केलेली आहे. आता आपण याच्यावर केसर सजावटीसाठी आणि टेस्टसाठी पण एक दोन केसर टाकून घ्यायचं. आणि हे बदामाचे काप केलेले आहे, हे पण सजावटीसाठी. टेस्ट पण छान लागते, दिसायला पण सुंदर दिसते.
आपली इंडियन स्वीट डिश शेवयाची खीर तयार झालेली आहे. खूप टेस्टी बनली आहे, छान बनली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ही रेसिपी पौष्टिक आहे, हेल्दी आहे, तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.